अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
नऊ तारखेला नितेशजी पाडव्याची आमची सभा झाली. माननीय राज ठाकरे साहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला नरेंद्र मोदींना आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचा घाणेरडा वास यायला लागला. सुरुवात झाली, आठवतंय ना, दहा तारखेनंतर. विशेष करून उबाठा गटाकडनं खूप जास्ती दुर्गंधी यायला लागली. चाळीस पन्नास वर्षामध्ये नांदगावकर साहेब असा इतिहास महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राज ठाकरे साहेब एकमेव असा देशामध्ये नेता आहे. आतापर्यंत युत्या झाल्या, माझे आमदार किती, माझा मंत्री कोण होणार, मला मुख्यमंत्री मिळणार का, मला उपमुख्यमंत्री मिळणार का, आणि याच्यावर युत्या आपल्या झालेल्या आहेत. गेली पन्नास वर्ष लोकांनी युत्या अशा बघितल्या आहेत. या देशामध्ये एकमेव असा व्यक्ती आहे माननीय राज ठाकरे साहेबांच्या रूपाने या देशाला लाभला की बिनशर्त पाठिंबा, अशी युती आतापर्यंत कधीच झाली नाही. हा इतिहास माननीय राज ठाकरे साहेब आणि मनसेच करू शकते हे सांगण्याकरता या ठिकाणी उभा आहे. आणि दादांकरता तर एक विशेष आमचं प्रेम आहे. मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रत्येक कार्यकर्ता दादांविषयी जेव्हा बोलता येतं किंवा दादांविषयी जर काय बोलायचं असेल तर एक वेगळा वेगळा रिस्पेक्ट, वेगळी अद्वित आहे. ते व्यक्तिमत्व आम्ही गेले तीस चाळीस वर्ष बघतोय. कामाच्या रूपाने जर खऱ्या अर्थानं काही निवडक माणसं आहेत खासदार म्हणून निवडून येणारे, पण काम दाखवणारी काही मंडळींपैकी दादांचं नाव अग्रेसर आहे हे सांगण्याकरता या ठिकाणी आम्ही उभे राहिलो. आणि दुसरं एक महत्वाचं रिझन आहे, महत्वाचं कारण आहे, ती अनिल परब नावाची करपलेली सुपारी आणि तो विनायक राऊत नावाचा भाजलेला रातांबा याला कायमचा घरी बसवण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना खऱ्या अर्थानं उतरली आहे हे सांगण्याकरता आम्ही या ठिकाणी उभे राहिलो. साला कालचा पक्ष आहे, डबकं आहे म्हणे नितेश राणे, मनसे डबकं आहे, डबकच आहे. साला हम वो तालाब है जहाँ शेर भी सर झुका के पानी पीने आता है, हे विसरू नये विनायक राऊत. आणि म्हणून येणारा काळ महत्वाचा.
तीस वर्ष चाळीस वर्ष काम दादांचं आम्ही डोळ्याने बघितलंय. मला माहित आहे या ठिकाणी हानेबाई आले असतील, आमचे हनुमंत परब चेंबूरचे आमचे हानेबाई. मी आचार्य कॉलेजमध्ये शिकलो, आमचं सगळं हानेबाई बघायचे, दादा बघायचे चेंबूरमध्ये. काय काय असलं, काय अडचण असली का आम्ही आपल्या दादांकडे हानेबाईंकडे गेलो, हानेबाई आमच्या दादांकडे उभं करायचे. आम्हाला काम करायची प्रणाली काय पद्धत असते. दादा म्हणजे कामाचा एक वेगळी मशिनरीच आहे. दादा आमदार झाले, दादा नगरसेवक झाले, पोलिसांना घरं द्यायची असतील तर सर्वात जास्तीत जास्त आज पोलिसांना घरं दिली असतील तर आमच्या दादांनी दिले. आपण हे विसरणार आहात का? बीएसटीचे चेअरमॅन झाले, सर्वात जास्ती कोकणी माणूस माझा बीएसटी मध्ये नोकरी लागला, आपण हे विसरणार आहोत का? आणि येणारं काम करत असताना या कोकणी माणसाकरता जे जे नाही केलं, म्हणजे जसं मगाशी आमचे राष्ट्रवादी का नेते मंडळी बोलले की बॅरिस्टर नाथ पै किंवा यांच्यानंतर जे कोण झाले असतील तर निश्चितपणे दादा खरं आहे ते साडेसातशे सातशे वीस किलोमीटरची समुद्र किनारपट्टी खऱ्या अर्थानं द्रष्टा नेता जर असेल कसा पाहिजे की टुरिझम हा जिल्हा टुरिझम म्हणून जाहीर करणं अत्यंत गरजेचं आहे, तर डेव्हलपमेंट होईल. तो दृष्टिकोन लागतो आणि तो आमच्या दादांकडे. गेल्या तीस वर्षामध्ये केलेलं काम त्याची पोच पावती देण्याचा खऱ्या अर्थानं आपल्याला वेळ आलेली आहे बांधवांनो. आपण सातत्याने दिलंय, परंतु आत्ताची निवडणूक इतकी महत्वाची आहे. बघा, नरेंद्र मोदींची इच्छा या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये परत दादांनाच तिकीट द्यावं ही इच्छा असेल, ही महत्वाची गोष्ट. हे दादांचं सर्टिफिकेट बघा. निवडून देणारा प्रधानमंत्री कोण आहे हे लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मी उद्या उभं राहिलो तर बाळासाहेबांचं स्वप्न होतं, बाळासाहेबांनी सांगितलं होतं की जर का मी काँग्रेसला मदत केली तर मी माझं दुकान बंद करीन. नितेशजी आपल्याला माहिती असेल, हे दळिद्री करंटे आज तेच करतायत. बाळासाहेबांचं स्वप्न काय होतं आणि करतायत काय? उद्याचा मुख्यमंत्री, उद्याचा प्रधानमंत्री हा नरेंद्र मोदींच्या रूपाने आपल्याला पुन्हा एकदा तिसरा निवडून द्यायचा आहे. आणि म्हणून दादा परत दिल्लीला जाणं प्रचंड मताने, दादा निवडून येतीलच, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना उतरण्याचं कारण एवढंच आहे की पूर्ण देशात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक मतदान, ऐतिहासिक विजय हा दादांना निवडून देण्याकरता आपण सज्ज होऊया. आणि चार तारखेनंतर होणाऱ्या विजयी मेळाव्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तुम्हा सगळ्यांना जाहीर निमंत्रण देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.